नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मुंगूस दिसल्यावर ताबडतोब बोला हे दोन शब्द. पैसा इतका येईल की मोजता येणार नाही. स्वामी भक्त हो, आपल्या हिंदू धर्मात बहुतेक प्राण्यांबद्दल काही शुभ आणि अशुभ संकेत दिलेले आहेत. आपण गाय, कावळा, कासव, साप, मुंगूस अशा अनेक प्राण्यांचे संबंध आपण देवाशी जोडतो. प्रत्येक प्राण्याचा संबंध काही ना काही अंश भगवंताशी म्हणजेच देवाशी जोडलेला असतोच. त्यातीलच एक म्हणजे मुंगूस होय. मुंगूस हा अतिशय शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणे म्हणजे साक्षात भगवान विष्णू देवाच्या दर्शनासारखे आहे. ज्या दिवशी तुम्हाला मुंगूस दिसला तो दिवस तुमच्यासाठी खूपच शुभ असेल हे समजून घ्या. त्या दिवशी तुम्ही जे काही कार्य करणार आहात त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर मुंगूस दिसला तर सात दिवसाच्या आत आपल्याला धनलाभ नक्कीच होतो. आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनलाभ हा होतोच. जर तुम्ही कामानिमित्त घराबाहेर पडलात आणि तुमच्या उजव्या बाजूला मुंगूस दिसला तर ते खूपच शुभ मानले जाते. खरं तर ज्या ठिकाणी मुंगूस असतात त्या ठिकाणी साक्षात विष्णूसोबत लक्ष्मी मातेचा वास असतो. म्हणूनच आजकाल आपण पाहतो की काही घरामध्ये लोक मुंगूसही पाळतात. ज्या ठिकाणी मुंगूस असतात त्या ठिकाणी सापाचे भय कधीच राहत नाही. जर कधी मुंगुसाची जोडी दिसली तर ते खूपच शुभ मानले जाते. जर तुम्ही कुठे घराबाहेर जाय जायला निघालात आणि अचानक तुम्हाला मुंगूस दिसला तर मुंगूस गेलेल्या ठिकाणाहून थोडी माती घेऊन घरी लगेच परत या आणि घरी आल्यावर त्या मातीत आणखी थोडी माती मिसळा आणि ते एका बा वाटीमध्ये काढून ठेवा आणि ती वाटी देवघरात ठेवून त्याच्या बाजूला अगरबत्ती किंवा धूप लावा. जो आणि जोपर्यंत अगरबत्ती किंवा धूप हे जळत नाही तोपर्यंत त्या ठिकाणीच बसावे. अगरबत्ती किंवा धूप पूर्णपणे जळल्यावर ज्या कामासाठी तुम्ही निघाला होता त्या कामाला जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. तुमची जी कामे अडकलेली आहेत ती सर्व कामे पूर्ण होतील. सर्व समस्या संकटांपासून मुक्ती मिळेल. नोकरी व्यवसायात नफा होईल. हा उपाय खरोखरच खूप प्रभावी आहे. मातीची वाटी जोपर्यंत तुमची इच्छा आहे तोपर्यंत घरात ठेवा. त्यानंतर ती माती माती झाडाच्या कुंडीत टाका. हा उपाय खूपच साधा आणि सोपा आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. आपलं जीवन सकारात्मकतेने आणि धनसंपत्तीने परिपूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की तुम्हाला मुंगूस दिसल्यावर काय धनलाभ होतो, म्हणजे कशा प्रकारे धनलाभ होईल आणि नंतर काय उपाय करायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.